देशाचे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राळेगण सिद्धी येथे शिवपानंद शेतरस्ते चळवळीच्या कामाचे कौतुक केले. शरद पवळे हे माझ्या गावच्या शेजारील नारायण गव्हाणे येथील असून माझ्याकडे नेहमी येत असतात. हा कार्यकर्ता निस्वार्थी आहे. या चळवळीची सुरुवातही त्याने माझ्यापासूनच सुरू केली. त्याच्या स्वतःच्या शेतरस्त्याबद्दल त्याने जे सोसले त्यातून त्याला प्रेरणा मिळाली आणि शिवपानंद शेतरस्ते चळवळ सुरू केली. चळवळीने राज्यभर व्यापक स्वरूप धारण केल्याचा मला अभिमान वाटतो. आता तर शासनालाही याची दखल घ्यावी लागली. चळवळीतील तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचे हे यश आहे. कुणालाही न सुचलेला हा विषय तुम्ही घेतला आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना याचा खूप फायदा होऊ लागलाय. त्यामुळे तुमचे आणि चळवळीचे हे काम देशभर पोहोचेल याची मला खात्री आहे आणि त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छाही आहेत, असे गौरवोद्गार अण्णांनी यावेळी काढले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
महत्वाचा प्रश्न आहे.
खूप खूप महत्वाचा. भांडणं लागली होती अण्णा सगळीकडं, लोक छोट्या छोट्या वरून.
सगळ्यात जास्त भांडणं येतच होती
हो बरोबर आहे अण्णा.
जमिनीच्या.
हा, ही सुरुवात आपल्यापासून झाली. तुमची प्रेरणा घेऊन मी काम करायला लागलो अण्णा.
चांगलं आहे.
आज सर्व महाराष्ट्रभर काम व्हायला लागलं. सरकारने पण त्याच्यावर काम चांगलं केलं. अण्णा मोफत मोजणी शुल्क, मोफत पोलीस संरक्षण, नव्वद दिवसाच्या आत रस्ते खुले होणे, सगळ्या रस्त्यांना सीमांकन, नंबरी पडणे, दगडी नंबरी लागणार आहेत आता भविष्यामध्ये याला. नकाशावरचे रस्ते आणि नसणारे रस्त्यांची पण त्याची नोंदी होणार आहेत आता सगळीकडं. फक्त काही अधिकाऱ्यांचा थोडासा विषय येतो, कामं करत नाही, काही चांगले करतात. आपण जे चांगले करतात अण्णा त्यांचा सत्कार करतो जाऊन तिथं अधिकाऱ्यांचा. हा, वेगवेगळ्या कार्यालयावर काही असत.
ठीक आहे.
राज्यभर आपण फिरलो, अजून भरपूर होतं पण मी शॉर्टकटमध्ये काही आणलं घेऊन हे सगळं. वेगवेगळ्या जिल्हाधिकाऱ्यालयावर इकडे तिकडे आपण आंदोलन केली असेल.
यांचं काम फार सुंदर आणि शासनाने दक्षता घ्यावी असं आहे. पाणंद, शिवपानंद कोणाच्या डोक्यात सुद्धा नव्हतं, कोणी बोलत सुद्धा नव्हतं. चाललंय चाललंय हे पवळ्यांनी सुरू केलंय आणि ते हळूहळू हळूहळू वाढत गेलं. लोकांना कळायला लागलं की शेतकऱ्यांची जास्तीत जास्त भांडणं होतात, तंटे होतात, त्याच्यामध्ये पाणंद रस्ता हा फार महत्वाचा आहे. नेहमी काही ना काही भांडणं चालू आहे पाणंद रस्त्यावरून. मग हे याने सुरू केल्यानंतर हळूहळू लोकांना कळलं आणि ते भांडण तंटे मिळून सरळ मार्गाने पाणंद रस्ता शेतकऱ्यांना मिळू लागला. आज शेतकरी पाणंद रस्त्यामुळं खुश आहे, समाधानी आहे. त्यांना कळलं की हे आपसामधले भांडणं मिटवायचे असेल तर आपसामध्ये हे सगळं करणं गरजेचं आहे. आणि पवळ्याचं पवळ्यांनी जे काम केलं, मी तर म्हणेल इविलेसे रोप लाविले द्वारी, एवढंसं रोप द्वारात लावलं, इवले इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा गेल वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुलं फुले वेसिताच बहरू कळ्याशी आला. असं काम आहे. आणि आता लोकांच्या लक्षात आल्यामुळं त्याचं महत्व कळलं लोकांना. शेतकऱ्यांचा मोठा फायदा आला. मोजणी करायला जे पैसे लागत होते ते आता माफ झाले. मोजणी करायला पैसे देण्याची गरज नाही. ती गरज, ते आवश्यकता आहे, गरज नाही, हे करायला पाहिजे. हे शासनाला पटलं आणि शासनाने योजना सुरू केल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी वेगवेगळ्या योजना योजनाच्या माध्यमातून हे सुरू केलं.
अण्णा, खरं तर तुमचे हे कार्यकर्ते शे- शेजारचंच गाव आहे. तुम्ही म्हणता की एकटे अण्णा असून उपयोगच नाही, असे हजारो अण्णा तयार व्हायला पाहिजे, असे कार्यकर्ते तयार करा. तुमच्या गावाजवळच एक निस्वार्थीपणे काम करणारा माणूस तयार झालाय, काय सांगाल तुम्ही?
एक आहे की माझ्या शेजारच्या गावाचा कार्यकर्ता नारायण गव्हाण, कधी वाटलं नव्हतं की तो असं काम उभं करेल. हळूहळू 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 करत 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 आता राज्य स्तरावरती तो गेला आणि होऊ शकतं उद्या सगळं देशभर हे पसरेल आणि ते शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. आज शेतकऱ्यांचे भांडण तंट अनेक बाबीत होतात, पण शिवपानंद रस्त्यावरून नेहमी भांडणं होतात. आता कायदेशीर कायदेशीर तुम्हाला हे काम करता येईल, कायदेशीर भांडण तंट होणार नाही, एवढं महत्वाचं काम झालंय.